हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यामध्ये जे मसाले असतात म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, मिरच्या वगैरे हे कसं टिकवायचं हे पाहणार आहोत. काही ठराविक सवयी जर आपण फॉलो केल्या तर आपल्या भाज्या किंवा मग आपले जे मसाले आहेत ते अगदी छान टिकतात. याचबरोबर व्हेजिटेबल वॉशर किंवा मग व्हेजिटेबल स्पिनर हा आपल्या किचनसाठी खरंच उपयुक्त आहे का हे देखील या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. सध्या सर्व ठिकाणीच अगदी प्रॉपर पावसाळा चालू झालेला आहे आणि त्यामुळे आपण भाज्यांची विशेष काळजी घ्यायला हवी. ज्या भाज्या किंवा फळं होती ती धुवायची नव्हती, ती मी आधीच बाजूला काढून ठेवलेली आहेत. आणि हा व्हेजिटेबल वॉशर हा मी आयक्यामधून घेतलेला आहे. याला खाली असं भांडं आहे, यामध्ये डायरेक्ट आपण भाज्या धुवू शकतो. त्याच्यानंतर वरती ही अशी जाळी आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला भाज्या स्पिन होण्यासाठी ठेवायच्या आहेत आणि वरती झाकण लावल्यानंतर आपण त्याला स्पिन करू शकतो. तर इथे मी आधी 2-3 वेळा मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पावसाळ्यामध्ये बाहेर खूप घाण असते आणि मग तिकडे माशा वगैरे किंवा इतर कीटक वगैरे असतात आणि ते सुद्धा भाज्यावरती बसलेले असतात. त्यामुळे एरवीसुद्धा आपल्याला अशीच काळजी घ्यायला हवी, पण एरवीपेक्षा पावसाळ्यामध्ये जास्त काळजी आपल्याला भाज्यांच्या बाबतीत घ्यायला हवी. इथे मी साध्या पाण्यानेच भाज्या धुवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाण्यामध्ये मीठ घालून थोडा वेळ याला असंच बाजूला ठेवून नंतरसुद्धा धुवू शकता, पण इथे मी फक्त 2 ते 3 वेळा साध्या पाण्यानेच या भाज्या धुवून घेणार आहे. मिरच्या धुवून झाल्यानंतर ते स्पिनरमध्ये टाकून या पद्धतीने असं फिरवून घ्यायचं, म्हणजे मग जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते खाली जमा होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, जोपर्यंत पाणी निघायचं बंद होईल तोपर्यंत आपल्याला असं स्पिन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एखाद्या कपड्यावरती ह्या भाज्या किंवा ह्या मिरच्या आहेत त्या आपल्याला थोडा वेळ सुकत ठेवायच्या आहेत. तर इथे मी अगदी कमी प्रमाणातच मिरच्या वगैरे घेतलेल्या आहेत, कारण सध्या भाज्या वगैरे पण खूप जास्त महाग आहेत. आणि तुम्हाला हे लक्षात आलं असेल की आता बाजारामध्ये थोडं ओलं अद्रकसुद्धा यायला लागलेलं आहे. त्याआधीच तुम्ही जर अजून असं सुकवाला अद्रक घेतलं नसेल तर घेऊन ठेवा. मी इथे हे पाव किलो अद्रक आणलेलं आहे आणि याआधीसुद्धा पाव किलो आणलेलं मी माझ्याकडे जमा करून ठेवलेलं आहे, कारण जे ओलं अद्रक असतं ते नंतर त्याला बुरशी पकडते, त्यामुळे असं जे सुकं अद्रक आहे ते काही जणांकडेच असतं, पण ते आपल्याला घेऊन ठेवायला हवं. तर इथे मी टोमॅटोसुद्धा धुवून ठेवलेले आहेत आणि टोमॅटोला स्पिन करण्याची काही गरज नाही. हा जो स्पिनर आहे त्याच्या खाली जे दिलेलं भांडं आहे त्यामध्ये आपण बऱ्याचशा भाज्या वगैरे असं धुवू शकतो किंवा बऱ्याच गोष्टींसाठी ते आपण वापरू शकतो. अद्रक मी पाण्यामध्ये 5 मिनिटांसाठी असंच भिजत ठेवलं होतं, जेणेकरून त्याच्यातील माती निघेल. तर इथे अद्रकच्या बाबतीतसुद्धा आपल्याला खूप जास्त काळजी घ्यायला हवी, कारण अद्रकमध्ये या पद्धतीने अशी माती आतमध्ये बसलेली असते आणि ती जर आपण नाही काढली तर मग ते अद्रक सडू शकतं. तर इथे मी छान 2 ते 3 वेळा असं धुवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये जास्तच माती आहे तर जो ब्रश असतो छोटा त्यांनीसुद्धा तुम्ही हे व्यवस्थित साफ करू शकता. जिथे जास्त मोठं अद्रक होतं ते मी तोडून घेतलेले आहे, त्याचे तुकडे करून घेतलेत आणि त्याच्या आतमध्ये जी बसलेली माती होती ती पूर्ण काढून टाकलेली आहे. जेव्हा आपण भाजी आणतो तेव्हा थोडासा वेळ काढून जर आपण आधीच असं साफ वगैरे करून ठेवलं तर मग आयत्या वेळी आपली घाई होणार नाही आणि मग प्रत्येक वेळी भाजी घेऊन धुवायची आपल्याला गरज लागणार नाही. बरेच जण असं म्हणतात की पावसाळ्यामध्ये भाज्या ह्या बाहेर आधीच भिजलेल्या असतात आणि त्यामुळे त्याला नंतर घरी आणून धुतल्यानंतर त्या लगेच खराब होतात. पण असं काही नाही, आपण जर त्या व्यवस्थित सुकवल्या तर त्या अगदी छान टिकतात सुद्धा. तर इथे 2 ते 3 वेळा अद्रक मी छान धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये जेवढी पण माती वगैरे लागली होती ती व्यवस्थित काढून घेतली आणि आता हे अद्रक व्यवस्थित स्पिन करून घेणार आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते निघून जाईल. हा स्पिनर आहे तो पालेभाज्यांच्या साठी तर खूपच जास्त उपयोगी आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही अद्रक जेव्हा आपण स्पिन केलं तेव्हा तिथे सुद्धा एक्स्ट्रा जे पाणी होतं ते अगदी छान निघालेलं आहे. अद्रकसुद्धा अगदी छान स्वच्छ झालेला आहे आणि ते सुद्धा आपल्याला सुकण्यासाठी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपण कोथिंबीर आणि कढीपत्ता धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळ्यात आधी कोथिंबीर धुते. कोथिंबीर मी साफ करण्यापूर्वीच धुवून घेणार आहे, कारण त्याला माती वगैरे लागलेली आहे आणि मग साफ करताना ती जास्तच माती इकडे तिकडे लागते आणि मी जेव्हा घेऊन आले तेव्हा ती ऑलरेडी ओली कोथिंबीर होती, मग म्हणून मी त्याला आधी धुवून नंतरच साफ करायचं असं ठरवलं, त्यामुळे मी आधीच धुवून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही हे मातीचं किती सारं पाणी निघालेलं आहे आणि हे मी झाडाला घातलेलं आहे, कारण भाज्या धुताना जास्त पाण्याचा उपयोग झालेला आहे, त्यामुळे निदान एवढं पाणी तरी आपल्याला वाचवायला हवं म्हणून मी हे झाडाला घातलेलं आहे. कोथिंबीर मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले, कारण त्यातून जोपर्यंत माती निघणं बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला धुवायला हवं. त्यानंतर इथे एकदा यामधून स्पिन करून घेतलं तर इथे पाहू शकता तुम्ही की किती सारं पाणी यातून निघालेलं आहे. हा जो स्पिनर आहे तो पालेभाज्यांच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण स्पिन केल्यानंतर जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते यातून अगदी सहज निघतं. कोथिंबीर आपण 2 ते 3 वेळा स्पिन करून घेणार आहोत, जेणेकरून यातील पूर्ण पाणी निघून जाईल. तर इथे पाहू शकता तुम्ही यातील पाणी निघालेलं आहे आणि आता एखाद्या कपड्यावरती कोथिंबीर आपल्याला छान अशी पसरून ठेवायची आहे. इथे मी तोपर्यंत थोडा वेळ अशीच पसरून दिली आहे आणि त्यानंतर मी फॅनखाली ह्या सर्व भाज्या छान सुकवून घेणार आहे. बऱ्याच वेळा तुम्ही नोटीस केलं असेल की कढीपत्त्याची पानं ही धुतल्यानंतर काळी पडतात, पण ती काळी का पडतात? कारण आपण तेव्हा फक्त त्याची पानं काढून नंतर ती धुतलेली असतात आणि सुकत ठेवलेली असतात, पण पानं काढल्यामुळे काय होतं की ते व्यवस्थित सुकली जात नाहीत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कढीपत्ता आपण जेव्हा धुवून घेणार आहोत तेव्हा असा देठासहच कढीपत्ता आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि नंतर तो सुकत ठेवायचा आहे. देठ असल्यामुळे कढीपत्ता अगदी पटकन सुकलासुद्धा जातो आणि त्यामुळे त्याची पानं काळी देखील पडत नाहीत. तर इथे मी देठासह असा 2-3 वेळा कढीपत्ता धुवून आणि 2-3 वेळा स्पिन करून घेतलेला आहे आणि तोसुद्धा आपल्याला सुकण्यासाठी ठेवायचा आहे.
या स्पिनरमध्ये जोपर्यंत पाणी निघणं बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला छान स्पिन करून घ्यायचं आहे आणि तेव्हा यातील पूर्ण पाणी निघालेलं असतं, त्यामुळे आपल्या भाज्या ह्या अगदी छान टिकतातसुद्धा. तर इथे मी कढीपत्तासुद्धा असा सुकत ठेवलेला आहे आणि तुम्हीसुद्धा ही ट्रिक फॉलो करा कढीपत्त्याच्या बाबतीतली, तुमचा कढीपत्तासुद्धा अगदी छान टिकेल. एवढ्या भाज्या धुतल्यानंतर मी मध्येच थोडा ब्रेक घेतला होता, कारण मला छोट्या मुलीला ट्युशनवरून आणायला जायचं होतं आणि तिला घेऊन आल्यानंतर तिला दूध वगैरे दिलं आणि त्यानंतर मी राहिलेल्या भाज्या ज्या होत्या त्यासुद्धा व्यवस्थित धुवून घेतल्या. पुदिनासुद्धा मगाशी दाखवल्याप्रमाणे ज्या पद्धतीने आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर धुवून आणि स्पिन करून घेतली त्याच पद्धतीने धुवून आणि स्पिन करून घेतले. तर हे सर्व छान सुकलेलं आहे आणि आता दुपारी मी हे सर्व व्यवस्थित भरून ठेवत आहे. तरी ते पाहू शकता तुम्ही, अद्रकसुद्धा आपलं छान सुकलेलं आहे आणि त्यातील मातीसुद्धा अगदी छान निघालेली आहे. अद्रक आपलं जास्त दिवसांसाठी टिकवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की हे व्यवस्थित सुकवून घ्यायचं आणि आपल्याला जिथे वाटेल की हा मोठा भाग आहे आणि त्याच्या आतमध्ये माती वगैरे थोडीशी अडकलेली असते तर ते सुद्धा आपल्याला आधी आपण साफ केलेलंच असतं, पण जर थोडीफार राहिली असेल तर यावेळी आपण साफ करू शकतो. अद्रक हे शक्यतो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे ते अगदी छान टिकतं, किंवा मग स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इथे या पद्धतीने मी काचेच्या बरणीमध्ये अर्ध अद्रक भरून ठेवलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही, हे खूप मोठं अद्रक आहे, म्हणजे त्याला खूप असे फाटे फुटलेले आहेत, तर त्यामध्ये जी घाण अडकलेली असते तर त्यामुळे सुद्धा अद्रक खराब होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि जिथे तुकडे करून घेतलेले आहेत तिथे आपल्याला टिश्यू पेपरनी किंवा कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते अद्रक अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकतंसुद्धा. इथे मी अर्धा किलो अद्रक घेतलेला आहे आणि अर्धा किलो अद्रक मला बऱ्याच दिवसांसाठी अगदी छान पुरणार आहे, त्यामुळे ते व्यवस्थित साठवून ठेवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. याच्यातील अर्ध अद्रक मी बिना कट करता असंच बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि याच्यातील जे अर्ध अद्रक आहे ते मी असे तुकडे करून आणि त्याला व्यवस्थित पुसून वगैरे असं व्यवस्थित साठवून ठेवणार आहे. पावसाळ्यामध्ये आपण वारंवार चहा वगैरे पित असतो किंवा मग आपण आलेपाक वगैरे बनवतो, आल्याच्या गोळ्या बनवतो, तर त्यासाठी असं जूनवालं जे अद्रक असतं तेच आपल्याला लागत असतं. त्यामुळे असं जून अद्रक आता मार्केटमध्ये अगदी कमी प्रमाणातच पाहायला भेटतं, त्यामुळे तुम्हाला जर असं जूनवालं अद्रक भेटलं तर तुम्हीसुद्धा नक्की घेऊन ठेवा. आणि त्यानंतर इथे मी सर्व अद्रक या पद्धतीनेच या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. इथे आपल्या सर्व भाज्या, मिरच्या वगैरे सर्व छान सुकलेलं आहे आणि आता आपण त्या डब्यामध्ये भरून ठेवण्यापूर्वी याची देठं काढून घेणार आहोत, कारण देठं काढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा मिरची खराब होते तेव्हा ती देठाकडूनच होते, त्यामुळे देठं काढून आपल्याला ह्या मिरच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. खाली एक टिश्यू पेपर मी ठेवून दिलेला आहे आणि त्यावरती मिरच्या ठेवल्या आणि वरून एक टिश्यू पेपर किंवा मग आपण पेपरसुद्धा ठेवू शकतो. असं करून डब्यात भरून हा डबा मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि त्यानंतर आपण इथे कढीपत्ता पण पाहिला होता की असाच देठासह आपल्याला कढीपत्ता साठवून ठेवायचा आहे, म्हणजे मग तो बिना काळा पडता अगदी छान टिकतोसुद्धा. त्यामुळे कढीपत्तासुद्धा मी डब्यामध्ये खालून आणि वरून टिश्यू पेपर लावून त्यामध्ये भरून ठेवलेला आहे. त्यानंतर आपण पुदिना साफ करून घेणार आहोत. पुदिना हा व्यवस्थित जर नाही ठेवला तर मग तो पटकन काळा पडू शकतो, त्यामुळे पुदिनासुद्धा धुवून आणि स्पिनरमध्ये छान स्पिन करून छान सुकलेला आहे आणि आता तो पण आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. पुदिन्याचे शेंडे आणि मोठी पानं आणि छान जी टवटवीत पानं आहेत ती मी ठेवून देणार आहे, म्हणजे डब्यामध्ये भरून वापरासाठी ठेवून देणार आहे. आणि जी कोवळी पानं किंवा थोडीशी पिवळी पडलेली आणि थोडीशी कोमेजलेली पानं आहेत ती आणि थोडासा देठाकडचा म्हणजे कोवळे जे देठ असतात ते मी एका बाजूला काढून घेतलेले आहेत आणि त्याचा लगेच आपल्याला वापर करायचा आहे. जे काही वाटण बनवायचं किंवा मग चटणी बनवायची असेल तर आपण बनवू शकतो. तर इथे या कंटेनरमध्ये मी खाली टिश्यू पेपर ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये जी अगदी टवटवीत पानं आणि जे शेंडे होते ते यामध्ये ठेवून दिलेले आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला वरूनसुद्धा टिश्यू पेपर लावून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला मी आता इथे दाखवलं आहे की पुदिन्याचे जे देठ होते ते मी बाजूला असे काढून घेतलेले आहेत, त्याला एक रबर लावून घेतलेला आहे, एका ग्लासमध्ये पाणी टाकून त्यामध्ये असे ठेवून दिलेत. तर मी मागच्या वर्षीसुद्धा असं ट्राय केलं होतं, तर त्याला छान कोवळी कोवळी पानं आल्यानंतर आणि खाली त्याला मुळं फुटल्यानंतर एका कुंडीत मी लावून ठेवलं होतं आणि खूप दिवस मी तो पुदिना वापरलासुद्धा, पण नंतर आम्ही जेव्हा गावी गेलो तेव्हा मात्र तो पुदिना खराब झाला, म्हणून यावर्षीसुद्धा मी असंच कुंडीमध्ये हा पुदिना लावणार आहे. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा आपली छान अशी सुकली गेलेली आहे आणि आधीची कोथिंबीर मी या कंटेनरमध्ये ठेवली होती, त्याच्यावरतीच मी टिश्यू पेपर ठेवून दिलेला आहे आणि त्याच्यावरती ही कोथिंबीर ठेवून घेतलेली आहे आणि वरूनसुद्धा आपल्याला एक टिश्यू पेपर ठेवून द्यायचा आहे, म्हणजे मग ही कोथिंबीर अगदी छान टिकते सुद्धा. मला आता कोथिंबीरीच्या वड्यासुद्धा बनवायच्या आहेत, म्हणून मी थोडी जास्तच प्रमाणात अशी कोथिंबीर आणलेली आहे. या पद्धतीने जर आपण भाज्या किंवा मसाले आधीच असे स्वच्छ धुवून आणि व्यवस्थित साफ करून जर फ्रीजमध्ये ठेवले तर मग आयत्या वेळी आपल्याला स्वयंपाक करताना आपण पटकन घेऊ शकतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे सर्व भाज्या किंवा मसाले जे काही होतं ते मी सर्व व्यवस्थित साफ करून अशा कंटेनरमध्ये व्यवस्थित फ्रीजमध्ये भरून ठेवलं आहे, म्हणजे मग रोजचा आपला स्वयंपाक करतानाचा खूप सारा वेळसुद्धा वाचतो.
व्हेजिटेबल स्पिनर हा आपल्या किचनसाठी खूप उपयुक्त आहे हे तुम्ही इथे पाहिलेलंच आहे. या व्हेजिटेबल स्पिनरमध्ये पालेभाज्या अगदी स्वच्छ होतात आणि अगदी छान निथळतात सुद्धा, त्यामुळे अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकतात सुद्धा.
हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.